दिवसेंदिवस कांद्याच्या भावात घसरण होत असून कांदा खरेदी ही नाफेड मार्फत न होता भावांतर योजना राबवावी अशी मागणी येवल्यातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने करण्यात आली असून या मागणीचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे युवक प्रदेश उपाध्यक्ष शाहूराजे शिंदे, तालुकाध्यक्ष विठ्ठल अण्णा शेलार, शहराध्यक्ष योगेश सोनवणे, विधानसभा अध्यक्ष सुभाष निकम, सुरेश कदम, सागर पडवळ, राणी शिंदे, वाल्मिक सोपे, अनिल मुथा, सुदाम सोनवणे, बाळू कसबे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे. ते निवेदन या राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्याचप्रमाणे कृषी मंत्र्यांना या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आज हे निवेदन देण्याचं कारण की जे कांद्याचे भाव हे साधारणतः 1200-1400 रुपयांवरती या ठिकाणी आलेत, ज्यात शेतकऱ्याचा उत्पन्न खर्च सुद्धा निघत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कुठेतरी वेठीस धरण्याचं काम हे शासनामार्फत केलं जात आहे. या व्यापारी शासनाने नेहमीच शेतकऱ्यांच्या बाबत दुजाभावाची भूमिका घेतलेली आहे. आपण आठवत असाल तर 2023 साली 40%ची या ठिकाणी निर्यात शुल्क त्यांनी आकारलं होतं. त्याचप्रमाणे सातत्यानं नाफेडच्या खरेदीमार्फत या ठिकाणी शासन या कांद्याच्या दराबाबत हस्तक्षेप करत असतं. जी नाफेडची खरेदी केल्या जाते ती काही शेतकऱ्यांच्या किंवा निलावामध्ये केली जात नाही, तर तो कांदा हा व्यापाऱ्यांच्या याच्यातनं घेतला जातो, कोट्यातनं घेतला जातो. आणि अशा पद्धतीनं शहरी भागामध्ये कांद्याचे भाव कंट्रोलमध्ये राहावेत किंवा शहरी भागामध्ये कांद्याचे भाव हे कमी असावेत म्हणून शासन हे धोरण अवलंबत असतं. परंतु याचा निश्चितच परिणाम शेतकऱ्यांच्या कांद्यावरती होतो आणि याचे परिणाम म्हणून या ठिकाणी किती जरी योजना शासनाने आणल्यात तरी शेतकऱ्याच्या कांद्याला जोपर्यंत भाव मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्याची परिस्थिती सुधारणार नाही. यात शासनाने त्वरित लक्ष घालून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही भावांतर योजना लागू लागू करावी, ज्यात 3000 रुपयापर्यंत शासनाने आधारभूत किंमत ही ठेवली गेली पाहिजे व जो 1200-1400 रुपयापर्यंतचा जो कांदा विकला गेलेला आहे त्याच्यावरती 3000 पर्यंत अनुदान स्वरूप या ठिकाणी त्यांनी रक्कम द्यावी अशी शासनाकडे आम्ही या ठिकाणी मागणी केली. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्वरित दिलासा देण्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये अधिवेशन चालू आहे, 2 दिवस झाले अधिवेशन चालू आहे आणि त्वरित दिलासा देण्यासाठी आज बांगलादेशची बॉर्डर या ठिकाणी कांद्याची बंद आहे. ती जर कुठे कुठे चालू झाली तर मग तुमचा मध्यम स्वरूपाचा कांदा असेल, गोल्टी कांदा असेल, याच्यात निश्चित मोठ्या प्रमाणात फरक पडेल. त्यासाठी शासनाने किंवा जे लोकप्रतिनिधी या शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ज्या विधान भवनामध्ये आपला आवाज उठवतायत त्यांना माझी विनंती राहील की कांद्याच्या बाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन ही बॉर्डर खुली करावी. तसेच नाफेड मार्फत जी खरेदी केल्या जाते एक तर ती बंद करावी किंवा त्यांना मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या निलावामध्ये बोली लावण्यास परवानगी द्यावी आणि तशा पद्धतीचे नियम या ठिकाणी शासनाने केले गेले पाहिजेत, अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करतो. व यात लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारू आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे 100% राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हा पक्ष संपूर्ण ताकदीनिशी उभा राहील. याचे परिणाम निश्चितच शासनाला या ठिकाणी.